नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अपरा एकादशीचे महत्त्व, व्रतपूजन, कथा अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. एकादशी उपवास हिंदू धर्मात एक महत्त्वाचे स्थान आहे. दरवर्षी 24 एकादशी असतात. जेव्हा अधिक मास किंवा मलमास येतो तेव्हा त्यांची संख्या 27 पर्यंत वाढते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी अपरा एकादशी असे म्हणतात. इतर सर्व एकादशांप्रमाणे अपरा एकादशी व्रताचे कठोरपणे आचरण करणारे लोक दशमीच्या दिवशी दुपारी भोजन करतात. नंतर एकादशीला संपूर्ण दिवस उपवास करतात तर द्वादशीला माध्यान्ही भोजनाने उपवास सोडतात. या व्रताची फलनिष्पत्ती पापनाश आणि जाणता अजाणता घडलेल्या चुकांचे परिमार्जन अशी सांगितली आहे. या एकादशीबाबत ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांनी धर्मबोध ग्रंथात पुढील माहिती सांगितलेली आहे. धर्मशास्त्राच्या अपेक्षेप्रमाणे वैद्याने गोरगरिबांना विनामूल्य औषधयोजना केली पाहिजे. विद्वानांनी गरीब आणि अनाथ मुलांना ज्ञानदान केले पाहिजे. राजाने प्रजेचा योग्य प्रकारे सांभाळ आणि रक्षण केले पाहिजे. तसेच श्रीमंतांनी गरीब, दीनदुबळ्यांना सहाय्य केले पाहिजे. जे हे करत नाहीत त्यांना मृत्यूनंतर अटळ नरकवास टाळण्यासाठी अपरा एकादशीचे व्रत करावे. कारण ही एकादशी पुण्यफलदायी आहे असे शास्त्र सांगते. आता आपण पाहूया अपरा एकादशीची कथा. अपरा एकादशीच्या दोन कथा आहेत. प्राचीन काळी एक ब्राह्मण धर्मभ्रष्ट होऊन वागत होता. त्यामुळे प्रायश्चित्त म्हणून समाजाने त्याला बहिष्कृत केले. परिणामी तो जंगलात जाऊन राहू लागला. कालांतराने तिथे तो आजारी पडला. त्याच काळात हळूहळू वाट फुटेल तिथे जात असताना तो देवल ऋषींच्या आश्रमात आला. देवलांची तपश्चर्या, त्यांचे तेजपुंज व्यक्तिमत्व पाहून तो प्रभावित झाला. त्याने देवलांना शरण जाऊन सर्व वृत्तांत सांगून उद्धारासाठी उपाय विचारला. त्यावेळी देवलांनी त्याला हे अपरा एकादशीचे व्रत सांगितले. त्याचप्रमाणे त्याने व्रत केले. कालांतराने या व्रताच्या प्रभावामुळे प्रतिकूलता संपून त्याला परत समाजाने स्वीकारले. पुढे तो सुखी जीवन जगू लागला आणि विष्णुलोकी गेला.
दुसरी कथा देखील अशीच व्रत महात्म्य सांगणारी आहे. ती कथा अशी. प्राचीन काळी महिध्वज नावाचा राजा पृथ्वीवर राज्य करत होता. अतिशय चारित्र्यसंपन्न अशा या राजाला त्याच्या वज्रध्वज नावाच्या अत्यंत दुष्ट अशा धाकट्या भावाने ठार मारले. नंतर त्याचे प्रेत एक पिंपळाच्या वृक्षाखाली पुरले. पिशाच बनलेला महिध्वज लोकांना फार त्रास देऊ लागला. एकदा धौम्य ऋषी योगायोगाने पिंपळाच्या झाडाखाली ध्यानाला बसले. त्यावेळी त्यांनी राजाचे पिशाच पाहिले. दयाळू वृत्तीने धौम्य ऋषींनी त्या पिशाचाला सद्गती मिळावी म्हणून त्याच्यासाठी स्वतः अपरा एकादशीचे व्रत केले. त्यामुळे राजा महिध्वजाला सद्गती मिळाली. धर्मपालन करणाऱ्या माणसाने सुयोग्य वर्तन करावे अशी धर्माची अपेक्षा असते. त्याचे बरेचसे प्रतिबिंब या व्रताच्या कथेमध्ये पडलेले आढळते. ही एकादशी पापनाश करणारी आहे हे खरेच, पण आधी पाप घडूच नये म्हणून दक्षता बाळगा असे सांगणारे आहे. प्रत्येकाने आपल्या अनुकूलतेचा लाभ इतरांना करून द्यावे असे सांगण्यासाठी आहे. आपला धर्म एक प्रकारे समाजवादी विचारसरणीशी नाते सांगणारा आहे. पण ही बाजू फारशी आलीच नाही. हिंदू धर्मातले उच्च तत्त्वे आणि परोपकारी दृष्टिकोन जसा भरून गेला होता तो दिला नाही ही खरोखरच अत्यंत वाईट गोष्ट आहे. संकटात प्रश्न तुम्हाला न मागता मदत करणे हे या एकादशीचे व्रत करणे असेच आहे. आता आपण पाहूया अपरा एकादशीचे उद्देश. श्रीकृष्णाने युधिष्ठिरांना सांगितले की अपरा एकादशी पुण्यप्रदाता आणि महान दुष्कर्मांचा नाश करणारा आहे. गर्भस्थ शिशुची हत्या, परनिंदक, परस्त्रीगामी इतरांनी सुद्धा अपरा एकादशीचे व्रत ठेवल्यानंतर ते पापमुक्त आणि श्री विष्णू लोकांमध्ये प्रतिष्ठित मार्ग मिळतो. आता आपण पाहूया अपरा एकादशीचे महत्त्व. एकादशीच्या धार्मिकतेच्या दिवशी पूजा केल्याने सर्व पाप मुक्ती मिळते. त्याशिवाय या दिवशी दान करणे शुभ असते. पद्मपुराणानुसार या दिवशी पूजा केल्याने आर्थिक सुटका होते. त्या व्यक्तीला आर्थिक लाभ होतो.
असा आहे की या जन्मात पूजा केल्याने पुढील जीवनात आपण धनवान होतो. आता आपण पाहूया अपरा एकादशीची पूजेची पद्धत. या दिवशी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूचे स्मरण करावे आणि व्रताचा संकल्प करा. 2. या दिवशी फळे खा आणि धान्य खा. 3. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करून विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. 4. बाहेरच्या दिवशी उपोषण ब्राह्मणांना भोजन द्या आणि दान द्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.